नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा परिषद भरती दोन हजार तेवीस याबाबतची महत्त्वपूर्ण अपडेट पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयक प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर मित्रांनो, जिल्हा परिषद नॉन पेसाची परीक्षा ही अठरा जुलैपासून सुरू झालेली होती, तर तीस जुलैपर्यंत ही परीक्षा चाललेली होती. जर तुम्ही यासाठी एक्झाम दिलेली असेल तर आता या ठिकाणी निकाल लावण्यासाठी सुरुवात झालेली आहे. हो मित्रांनो, zp pesa अंतर्गत जे एक्झाम झालेल्या होते आता त्याचे निकाल लागण्यासाठी सुरुवात झालेली आहे. तर आता आपण पाहणार आहोत कोणकोणत्या झेडपीमार्फत निकाल लावण्यात आलेला आहे आणि कोणत्या पदाचा निकाल या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. तर तर बघा मित्रांनो, पहिला जो निकाल लावण्यात आलेला आहे तो आहे झेडपी पुणे मार्फत. पदाचं नाव आहे एन ए म्हणजे आरोग्य सेविका महिला या पदाचा निकाल जाहीर केलेला आहे झेडपी पुण्यामार्फत. तर दोनशे मार्क्सचा तुमचा पेपर होता आणि हायेस्ट या ठिकाणी आहे एकशे तीस, म्हणजे हायेस्ट जे विद्यार्थ्यांनी मार्क्स मिळालेले दोनशेपैकी ते एकशे तीस आहे. तर संपूर्ण मित्रांनो निकाल या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. याचा अर्थ असा आहे की याचा कट ऑफ हा कमीच लागणार आहे, म्हणजे एकशे पंधरा एकशे वीसवर तुमची नियुक्ती या ठिकाणी होण्याची शक्यता आहे. अगोदर तुम्ही जागा चेक करून घ्यायच्या किती होत्या तर, आणि तुमची नियुक्ती होते की नाही होत यामध्ये तुम्हाला माहिती पडून जाईल. ठीक आहे, यामध्ये तीनशे आठ विद्यार्थ्याची मेरिट लिस्टमध्ये नाव आलेलं आहे. म्हणजे मेरिट लिस्टमध्ये नाव येणं म्हणजे तर ज्यांना नव्वद किंवा नव्वदपेक्षा जास्त मार्क्स आहे त्याच निकाल तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. समजा तुम्हाला नव्वद किंवा नव्वदपेक्षा जास्त मार्क्स असेल तर तुमचं नाव या ठिकाणी पाहायला मिळेल. जर तुम्हाला नव्वदपेक्षा कमी मार्क्स असेल तर तुमचं नाव या लिस्टमध्ये नसेल असं समजून जायचं, कारण ज्यांना नव्वद किंवा नव्वदपेक्षा जास्त मार्क्स आहे त्यांचाच निकाल या ठिकाणी जाहीर केला जातो. तर नंतरचा निकाल आहे झेडपी अहमदनगर, पदाचं नाव आहे आरोग्य सेविका महिला. ठीक आहे, झेडपी अहमदनगरमार्फत पण आपला निकाल जाहीर केलेला आहे. दोनशे मार्क्सचा पेपर होता आणि या, या ठिकाणी हायेस्ट मार्क्स आहे एकशे अडोतीस. ठीक आहे, या ठिकाणी तुमचं नाव वगैरे दिसते, नाव वगैरे आपलं व्यवस्थित सर्च करायचं, तुमचा रजिस्ट्रेशन नंबर पण दिसते आणि तुमचा रोल नंबर पण या ठिकाणी दाखवलेला आहे. आपला निकाल या ठिकाणी व्यवस्थित चेक करायचा. तर झेडपी अहमदनगरमध्ये टोटल पाचशे एक्कावन्न विद्यार्थ्याची नावे मेरिट लिस्टमध्ये आलेली आहे, म्हणजे ज्यांना नव्वद किंवा नव्वदपेक्षा जास्त मार्क्स आहे असे पाचशे एक्कावन्न विद्यार्थी आहे. ठीक आहे, जर तुम्हाला नव्वद किंवा नव्वदपेक्षा जास्त मार्क्स असेल तरच तुमचं नाव या यादीमध्ये पाहायला मिळणार आहे. कारण तुमची जी परीक्षा ते I B S मार्फत घेण्यात आलेली होती आणि I B S फक्त आपली मेरिट लिस्ट जाहीर करते, संपूर्ण निकाल या ठिकाणी जाहीर करत नाही. तर नंतरचा निकाल आहे झेडपी रायगडचा, पदाचं नाव आहे आरोग्यसेवक पुरुष चाळीस टक्के. झेडपी रायगडमार्फत आरोग्यसेवक पुरुष चाळीस टक्के याचा निकाल या ठिकाणी जाहीर केलेला आहे. तर बघा मित्रांनो, दोनशे मार्क्सचा तुमचा पेपर होता आणि हायेस्ट या ठिकाणी पुरुष एकशे शहाऐंशी आहे. ठीक आहे, एकशे शहाऐंशीवाला विद्यार्थी या ठिकाणी हायेस्ट आहे. तर बघा या ठिकाणी पंधराशे बेचाळीस विद्यार्थी जे आहेत मेरिट लिस्टमध्ये आलेले आहे झेडपी रायगडमार्फत आरोग्यसेवक पुरुष चाळीस टक्के या निकालामध्ये. ठीक आहे, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता नव्वदवाला ज्यावेळी ज्याला नव्वद किंवा नव्वदपेक्षा जास्त मार्क्स आहे त्यांचाच निकाल या ठिकाणी जाहीर होतो. हा निकाल आहे झेडपी रायगड आरोग्यसेवक पुरुष चाळीस टक्केचा. तर नंतरचा निकाल आहे झेडपी जळगाव मार्फत. पदाचं नाव आहे सुपरवायझर म्हणजे अंगणवाडी परिवीक्षिका. याचा निकाल या ठिकाणी जाहीर केलेला झेडपी जळगाव मार्फत. तर दोनशे मार्क्सचा तुमचा पेपर होता आणि हायेस्ट आहे एकशे चौसष्ट. ठीक आहे, एकशे चौसष्टवाला हायेस्ट आहे सुपरवायझर या पोस्टसाठी झेडपी जळगावमध्ये. तर यामध्ये तीनशे सत्तावीस विद्यार्थी मेरिट लिस्टमध्ये आलेले आहे, ज्यांना नव्वद किंवा नव्वदपेक्षा जास्त मार्क्स आहे असे विद्यार्थी. तर आपण हा जो निकाल पाहिलेला आहे झेडपी, हा निकाल आहे झेडपी जळगावचा सुपरवायझर या पोस्टचा. तसेच मित्रांनो, झेडपी पुणे मार्फत पण आपला निकाल या ठिकाणी जाहीर केलेला आहे. पदाचं नाव आहे सुपरवायझर. यामध्ये दोनशे मार्क्सचा तुमचा पेपर होता आणि एकशे छप्पनवाला विद्यार्थी या ठिकाणी हायेस्ट आहे. झेडपी पुणे मार्फत पण सुपरवायझर या पदाचा निकाल जाहीर केलेला आहे. तसेच मित्रांनो, झेडपी अहमदनगर यांच्या मार्फत पण आपला सुपरवायझर या पदाचा निकाल जाहीर केलेला आहे. तर दोनशे मार्क्सचा तुमचा पेपर होता आणि यामध्ये एकशे अडुसष्टवाला विद्यार्थी हायेस्ट आहे. तर मित्रांनो, आपण हे जे निकाल पाहिलेले आहे तर उर्वरित निकाल जे आहे ते एकतीस ऑगस्टपर्यंत जाहीर केल्या जाईल आपल्या झेडपीनुसारच आणि ग्रामसेवकचा निकाल पंधरा सप्टेंबरपर्यंत जाहीर होणार आहे. जर तुम्हाला आपला निकाल पाहायचा असेल तर संबंधित जिल्ह्याच्या झेडपीच्या वेबसाईटवर जायचं आणि आपला निकाल चेक करायचं. तर मित्रांनो, संपूर्ण निकाल पाहण्याची लिंक जे आहे हे तुम्हाला व्हॉट्सअप जे चॅनल आहे आपलं त्यावर उपलब्ध केल्या जाईल. व्हॉट्सअप चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.